अरे देवा, आज किती मोठा दिवस आहे. गुड मॉर्निंग, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत, आनंदीच असाल. आज आहे माझा फर्स्ट पेपर आणि तो आहे मॅथ्समध्ये आणि हिंदीचा. 20 मार्क्सचा आहे सेकंड युनिट. पण इतकी भीती वाटते ना, जसं की मी कुठल्या बोर्डची एक्झाम द्यायला चालले. बघू आजचा पेपर कसा जातो ते. होपफुली आजचा माझा पेपर खूप मस्त छान जावा. तर मी रेडी झाले होते, सगळे प्लेट्स वगैरे सगळे घातले आणि आत्ता ना मी चहा ठेवला आहे. आणि मी आज जरा लवकर उठले होते, स्टडी करत बसले होते, त्यामुळे मम्मीला काय उठवलं नव्हतं. तर मम्मी झोपली अजून. आणि आत्ता माझी स्टडी कंप्लीट झालेली आहे. म्हणजे मी पूर्ण रिवाईज, म्हणजे फर्स्टपासून जे मी कालपासून जे केलं आहे ते परत जरासं रिवाईज केलं. आणि एक तर माझी तब्येत खूप बिघडली होती आणि दरही आहे की एक्झाम दुसऱ्या दिवशी असते आणि आदल्या दिवशी माझी तब्येत बिघडते. आणि ह्यावेळी पण तेच झालं, माझी तब्येत खूप बिघडली होती, तेव्हा माझा अभ्यास खूप जास्त नाही झाला आहे, 50% असं म्हणू शकता. पण मी क्लासमध्ये, मी जिथे क्लासला आहे ना तिथे थोडं केल्यामुळे मला इतकी पण भीती नाही वाटत आहे, कारण जर मी काहीच अभ्यास केला नसता तर खूप अवघड झालं असतं. आणि मी तर काय घरी थोडं नुसतं वाचूनच घेतलं आहे, बाकी काय केलं नाही, कारण तब्येत बिघडली होती ना, मग काही इच्छाच नव्हती करायची. आणि आत्ता तर चहा ठेवलं आहे, चहा आणि मम्मीला उठून चपाती करायला हवी. मस्त चहा, गरमागरम चपाती आणि चहाचा नाश्ता करेन आणि मस्त आवरेन आणि स्कूलला जाईन आणि पेपर देऊन येईन. आणि आमचे 4च दिवस पेपर आहेत, पण मला इतकी भीती वाटायला ना या पेपरची. आता मी थोडं ना विचार केला की लय आपण, मी तर खूप झोपूनच काढलेलं आहे. तर आता जरासं हिंदीचं थोडंसं पेपर फर्स्ट आहे, थोडंसं काहीतरी वाचूया म्हटलं. इतकं पण सेल्फ कॉन्फिडन्स नाही आहे की आपण डायरेक्ट पेपरला जाऊन मार्क्स पाडू शकतो. तर म्हटलं आता थोडं वाचून घेऊया, जरा अभ्यास करते हो, काहीतरी मार्क पडायला पाहिजे ना, नाहीतर माझी मम्मी माझं खूप मारेल मला. आता चलो चहा पिऊया आणि अभ्यास करत बसूया. अभ्यास म्हणू शकत नाही, वाचत बसूया. चला बाय.